नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल एक अतिशय सुंदर असं भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लोकमान्य टिळक. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना लोकमान्य टिळक जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करून हजारो लोकांना जागं कर करणारे थोर महापुरुष म्हणजेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यात झाला. लहानपणापासूनच ते अत्यंत बुद्धिमान, निडर आणि सत्यप्रिय होते. त्यांनी बी ए आणि एल एल बी पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. पुण्यात डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, ज्यामुळे शिक्षणाची ज्योत सामान्य लोकांपर्यंत पोहोचली. टिळकांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू करून ब्रिटिश सत्तेविरोधात निर्भय लेखन केलं. त्यांच्या लेखनातून प्रचंड राष्ट्रप्रेम आणि जनजागृती दिसून येते. तेच टिळक होते ज्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती सुरू केली, जेणेकरून लोकांमध्ये एकता निर्माण होईल. टिळक हे केवळ राजकारणी नव्हते, ते खऱ्या अर्थाने जनतेचे नेते होते. म्हणूनच लोकांनी त्यांना लोकमान्य ही उपाधी दिली.
त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला, ज्यात कर्मयोग, धर्म आणि कर्तव्य यांचा गहन अर्थ सांगितला आहे. टिळक अनेक वेळा तुरुंगात गेले, पण त्यांनी कधीच आपली लढाई थांबवली नाही. त्यांनी जनतेला अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं. त्यांची लेखणी तलवारीसारखी तीव्र होती. त्यांची वाणी लोकांना जागृत करणारी होती आणि त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देणारे आहेत. त्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत देशासाठी झगडणं थांबवलं नाही. जनतेच्या मनात त्यांनी स्वराज्याची ज्योत पेटवली. आणि मग एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी आपल्या हृदयात अढळ स्थान मिळवलेला हा क्रांतीसूर्य आपल्यातून कायमचा निघून गेला. लोकमान्य टिळक निघून गेल्यानंतरही त्यांचं कार्य, विचार आणि जनजागृतीचं बीज इतकं खोलवर रुजलेलं होतं की त्यामुळे स्वातंत्र्य चळवळीला प्रचंड वेग मिळाला होता. आणि आजही त्यांच्या विचारांचा प्रकाश आपल्याला अंधारातून वाट दाखवत असतो. अशा या थोर देशभक्त, समाजसुधारक आणि स्वातंत्र्य सैनिकाला माझं शतशः नमन. चला तर मग आज आपण त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन स्वातंत्र्याचा खरा अर्थ समजून कर्तव्यनिष्ठ, प्रामाणिक आणि जागरूक नागरिक बनूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की जय. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. धन्यवाद.